गेल्या 7 दिवसांपासून सूर्याचे दर्शन न झाल्यामुळे राज्यात ढगाळ हवामान आहे. याचा थेट परिणाम शेतीवर आणि जनजीवनावर होत असून बियाणं कुजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकरी आणि नागरिक चिंतेत आहेत. राज्यात मागील 7 दिवसांपासून सूर्यदेव गायब आहेत. आकाशात फक्त काळसर ढग आणि वातावरणात नुसती दमटता. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी चिंतेच्या गर्तेत सापडले आहेत. खरीप हंगामासाठी नुकतीच पेरणी झालेली असताना सातत्याने सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे जमिनीतील आर्द्रता कमी होत आहे. बियाणांचा अंकुर फुटण्याचा वेग मंदावला आहे, तर काही भागात बियाणं कुजण्याची भीती शेतकऱ्यांना सतावते आहे. परिणामी यंदाचा हंगाम धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आर्थिकदृष्ट्या आधीच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांचं नियोजन कोलमडलं असून उत्पादनाचा खर्च आणि परतावा याचं गणितही विस्कळीत झालं आहे. सतत ढगाळ हवामानाचा परिणाम फक्त शेतीपुरताच मर्यादित नाही, सामान्य नागरिकांचं आरोग्यही यामुळे बिघडत चाललं आहे. सूर्यप्रकाशाअभावी त्वचारोग, डोकेदुखी, अस्वस्थता, हाडांच्या समस्या वाढत असून वृद्ध आणि लहान मुलांवर याचा अधिक परिणाम होत आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस ढगाळ हवामान राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे सध्या तरी सूर्याच्या दर्शनाची प्रतीक्षा अजून काही काळ लांबण्याची शक्यता आहे. आता शेतकऱ्यांसह संपूर्ण राज्याचं लक्ष आकाशाकडे लागलं आहे. सूर्य नक्की केव्हा उगवेल?